मित्रांनो, Sindhudurg जिल्ह्यामध्ये तुम्ही जर समुद्र किनाऱ्यापासून जवळ एखादी जागा किंवा आंबा बाग जर बघत असाल तर आजचा आमचा हा व्हिडिओ नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी आहे. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर, अमिता प्रॉपर्टीच्या या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी Sindhudurg जिल्ह्यातील पर्यटनासाठी प्रसिद्ध असणाऱ्या मालवण तालुक्यामध्ये समुद्र किनाऱ्यापासून जवळ असणारी एक आंबा बाग विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या जागेची संपूर्ण माहिती जाणून घेण्याअगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण Sindhudurg आतील अशाच नवीन प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या या जागेची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या जागेचं जे ठिकाण आहे ते गाव वांगणी, तालुका मालवण, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे मालवण शहरापासून मोजून फक्त बारा किलोमीटरच्या अंतरावरती आणि वांगणी समुद्र किनाऱ्यापासून मोजून फक्त दीड किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये रस्त्याला लागून आपला हा एकूण टोटल चाळीस गुंठ्याचा ॲग्रिकल्चर plot आहे. चाळीस गुंठे म्हणजेच एक एकरचा रस्त्याला लागून आपला plot आहे. मित्रांनो, व्हिडिओ पाहू शकता की आपली जागा पूर्णपणे ग्रामपंचायत रस्त्याला लागून आहे आणि चांगला रोड फ्रंटेज आपल्या जागेला उपलब्ध आहे. सोबत तुम्ही पाहू शकता की आपली जागे डोंगर उतारावरती आहे, त्यामुळे मित्रांनो तुम्हाला इथे बांधकाम करताना थोडे स्टेप पाडून इथे बांधकाम करावे लागेल किंवा तुम्ही या खालच्या साईडला बांधकाम करू शकता आणि वरील बाजूस तुम्ही तुमची बाग देखील करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही जागेच्या कागदपत्रांविषयी विचारा तर पूर्णपणे क्लिअर टायटल सिंगल ओनर अशी आपली जागा आहे आणि आपल्या जागेचा सातबारा नकाशा देखील स्वतंत्रपणे आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही जागेविषयी माहिती विचाराल तर आपली जागा पूर्णपणे माती plot आहे आणि तुम्हाला या ठिकाणी या जागेमध्ये एकूण साधारण बेचाळीस लागती आंब्याची झाडे देखील उपलब्ध आहे. या ठिकाणी तुम्ही इलेक्ट्रिसिटीची सोय म्हणाल तर आपल्या जागेच्या समोर इलेक्ट्रिसिटी पोल देखील उपलब्ध आहे, त्यामुळे तुम्ही या जागेमध्ये तुमचं इलेक्ट्रिसिटी कनेक्शन देखील सहजपणे घेऊ शकता. आणि नंतर मुद्दा जो राहतो तो आपल्या पाण्याचा. तुम्हाला पाण्यासाठी या ठिकाणी तुम्ही विहीर किंवा बोरवेल देखील करू शकता. विहीर जर करायची असेल तर डोंगराचा जो खालचा भाग आहे म्हणजे जमिनीचा जो स्टार्टिंगचा भाग आहे या ठिकाणी तुम्ही विहीर करू शकता. साधारण वीस ते पंचवीस फुटावरती तुम्हाला या ठिकाणी सहजपणे पाणी मिळू शकते. त्याचबरोबर मित्रांनो, आपली जागा पूर्णपणे वाडीवस्तीपासून जवळ आहे आणि समुद्रकिनारा पण देखील आपल्या जागेपासून फक्त दीड किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, तुम्हाला ज्या ठिकाणी तुमचे घर करायचे असल्यास किंवा होमस्टे करायचे असल्यास तुम्ही ते देखील या ठिकाणी करू शकता. मित्रांनो, आपल्या जागेपासून जवळपास असणाऱ्या तुम्ही सोयीसुविधा म्हणाल तर आपल्या जागेपासून तुम्हाला जवळचे बाजारपेठ म्हणाल तर मुख्य बाजारपेठ मालवण बाजारपेठ तुम्हाला फक्त बारा किलोमीटरच्या अंतरावर उपलब्ध आहे. तसेच तुम्हाला आपल्या जागेपासून जवळपास काही दैनंदिन गरजेच्या वस्तूंची दुकाने देखील सहजपणे मिळून जातील. त्यासोबत तुम्ही जवळचे रेल्वे स्टेशन म्हणाल तर कुडाळ रेल्वे स्टेशन तुम्हाला फक्त चाळीस किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्यासोबत तुम्ही Mumbai-Goa Highway म्हणाल तर तो देखील तुम्हाला फक्त बेचाळीस किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध होत आहे. त्याचबरोबर आपल्या जागेपासून जवळचे एअरपोर्ट म्हणजे चिपी एअरपोर्ट तुम्हाला फक्त पस्तीस किलोमीटर अंतरावरती उपलब्ध आहे.
मित्रांनो, आता आपण वळूया आपल्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे. आता वळूया आपण आपल्या जागेच्या किमतीकडे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की आपली जागा पूर्णपणे रोड टच आहे, वाडी वस्तीमध्ये आहे आणि समुद्रकिनारा पण आपल्या जागेपासून जवळ आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपली जागा ही मुख्य पर्यटन स्थळापासून अगदी जवळ आहे. मित्रांनो, जागेची या जागेच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती प्रति गुंठा दीड लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, आपली जागा ही टोटल एकूण चाळीस गुंठे आहे, म्हणजेच या जागेची जी एकूण किंमत होते ती एकूण किंमत ही साठ लाख रुपये किंचित निगोशिएबल असे. मित्रांनो, तुम्हाला जर जागा आवडली असल्यास, तुम्हाला जर साईट व्हिजिट करायची असल्यास तुम्ही या ठिकाणी प्रत्यक्ष येऊ शकता, जागा देखील पाहू शकता आणि जागेच्या मालकांना देखील भेटून किमती संदर्भात देखील चर्चा करू शकता. मित्रांनो, आपली जागा ॲग्रिकल्चर plot असल्याने तुम्हाला ही जागा घेण्यासाठी शेतकरी दाखल्याची देखील आवश्यकता आहे, याची तुम्ही सर्वांनी नोंद घ्यावी. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर plot साईट व्हिजिट करायचं असल्यास किंवा या plot बद्दल अधिक माहिती हवी असल्यास आमच्या खाली दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्यासोबत मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि या Property बद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण Sindhudurg आतील असेच नवीन नवीन प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा आणि अशाच Property ची सर्वप्रथम अपडेट त्या ठिकाणी मिळवा. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन Property वर.